स्वतःच्या खिशातले पैसे कोणी दिले नाही. भावभेट करता आणि सरकारच्या पैसे भावभेट करता आणि परत विचारता मिळाले का? मग आठवण ठेवा. याचा अर्थ आठवण ठेवा. कशाची आठवण ठेवा? निवडणूक तोंडावर ठेवून तुम्ही योजना करायला हरकत नाही. आम्ही सुधारणा सुचवू शकतो ना. अहो, तुम्ही 65 वर्षाच्या महिलेला काय दिलं? काय दिलं नाही. बाकीच्यांनी दिलं. आता त्याचे काय व्हायचे ते होईल, ते बघूया आपण. पण मुद्दा कोणता आहे? मला भेटलेली कामगार स्त्री म्हणाली, बाबा आम्हाला तर वाटेला लावलं, काही नाही केलं, देवीचं घेतलं आणि देवीला वाढले. तुमच्या लक्षात, आपण मराठी माणसं आहोत. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःच्या खिशात धक्का लागू दिलेला नाहीये. आणि मग आमचा आक्षेप कोणता आहे? सरकारने द्या, मागतोय आम्ही वेगळे, आम्ही मागतोय पेन्शन. मी म्हणतोय की या महाराष्ट्रात जन्मलेल्या मताचा अधिकार आहे ना, मला सन्मानाने मरण्याचा पण हक्क पाहिजे. आणि तो द्यायचा असेल तर आम्हाला पेन्शन द्या, आम्ही कष्ट केलेत. पेन्शन देत नाहीत, असे त्याची बिदागी देतात. हा आणखी वेगळा मुद्दा आहे, तो जाऊया त्याच्याकडे. प्रश्न असा आहे, पैशाचा अफाट वापर, इतक्या गाड्या पकडल्या वेळ, कुठून आला पैसा? कुठून आला पैसा? मी एक शंका व्यक्त केली आहे, ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली. आणि ती ऑर्डर अटकेची ऑर्डर आहे, गंमत घ्या. आणि ती ऑर्डर असताना अदानीला पकडायच्या ऐवजी आमचे पंतप्रधान जे अमेरिकेचे मित्र आहेत ते परदेशातून जाहीर करतात की आमचा पाठिंबा अदानी नाही. आणि अदानीने काय काय केलं रावतांनी सांगा होतं, माझं काही म्हणणं नाही. अदानींना एकच पाहिजे होतं की मला मुंबई पाहिजे, सगळे कारखाने सगळे पाहिजेत. आणि हे म्हणाले काही वाटेल झालं तरी होणार नाही. आणि त्यांनी काय केलं मग? त्यांनी काय केलं की नाही ते बघ, शोधा शोधा ना. आमचा हा आक्षेप आहे, निवडणुकीमध्ये परकीय शक्तींचा आणि अदानीसारख्या शक्तींचा वापर झाला, ही गोष्ट अत्यंत निंद्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, निंद्य आहे. आज मला भेटणार सगळेजण उद्धवजी बोलतायत, पण त्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही. अदानींचं कोणी नावही घेत नाही. मी 10 वेळा घेतो तर ते घेत नाही. तेव्हा माझं म्हणणं आहे, ही माझ्यासारख्या वयस्क माणसाच्या मनाला लागते. कारण आम्ही आंदोलनातून पाहिलं, संयुक्त मराठा आंदोलनात आम्ही पाहिलं, गोव्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, आणीबाणी विरुद्ध लढ्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, मराठा विद्यापीठाचं आंदोलन आम्ही पाहिलं. असं नाही झालं. आज आवाज बंद करण्यासाठी काय चाललंय? तुम्ही सरकारच्या विरोधी काही बोला, राजद्रोह होईल.
हे अजब आहे. आणि सरकारच्या विकास योजना पण त्यांचं म्हणणे एकच पक्ष, एकच नेता, हे तत्वज्ञान त्यांना जनतेकडे न्यायचं आहे. आणि याचा प्रखर विरोध आपल्या आयुष्यात प्राण असेपर्यंत आपण केला पाहिजे, हे माझं मन मला सांगतो. मित्र, हे दोन प्रश्न झाल्यानंतर तिसरा प्रश्न आला. हा प्रश्नाचा कुळकुळ वाजला. तिसरा प्रश्न निवडणुकीत त्यांच्या तुमचे वोट जाते आणि घोटाळा होईल असं झालं. मी म्हणलं, अरे बाबा, हे तर माझा झालं, बाकीच्यांचं काय होईल? शेवटी तिने माझं बोट धरलं आणि ते दाबलं. थोडा वेळ थांबून आवाज आवाज आला. मग माझ्या लक्षात आलं की माझं बोट दाबलं, आवाज तिकडे वाजला, पण नेमकं काय झालं? पूर्वीच्या बॅलेटमध्ये मध्ये मी मतपत्रिका असे, मी फुली मारलेली असे आणि नंतर जेव्हा चौकशी करायची तेव्हा कळतं ना मी कोणाला दिलं. उघड आहे, उघड आहे. हे असं असताना हा काय प्रकार आहे? तेव्हा मुद्दा असा आहे की आम्ही तो एक मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा होता हे हिंदू मुस्लिम बचेंगे तो कटेंगे. अजिब आहे. हा काय चाललाय प्रकार, काय चाललाय? आणि तुम्ही निवडणुका धर्मनिरपेक्ष नेणार आणि आमच्या प्रश्नांचं काय करायचं? वर्षानुवर्ष मी अंगमेहनती कष्ट करण्याच्या मागणी करतोय की अरे माझ्या गरीब हमालाला पेन्शन द्या, मोलकरणीला पेन्शन द्या. मुंबईमध्ये पोट आलेली माणसं ती भांडवलदार नाही बनली, ती मजूरच राहिली. या मजुरांना म्हातारपणी कसं जगायचं याचा विचार करा, द्या ना पेन्शन. आमची नोंदणी करा. दिल्लीपर्यंत गेलो, पायी गेलो. तो एवढं मी सांगत नाही. सगळ्यांना भेटलो ना. हे आता जे राहुल आहेत, सगळ्यांना त्यांच्या आईला सगळ्यांना भेटलो. आणि सोनिया गांधींनी तर मला सांगितलं, सरळ सांगितलं मला, मैं आपके साथ हूँ, अगर मेरा सरकार कुछ करती है, मनमोहनांचं सरकार कुछ नहीं करेगा तो मैं आपके साथ हूँ. मी 1.5 वर्षांनंतर त्यांना भेटायला गेलो. म्हणलं, तुम्ही पुण्याच्या विमानतळावर मला कोणता शब्द दिला होता? बाई पण सेन्सिटिव्ह होत्या. त्यांनी भराभरा मग कामगार मंत्र्याला बोलावून घेतलं. तुमच्या इथे कर्नाटकातले ते कामगार मंत्री होते खरगे, ऑस्कर फर्नांडिस होते.
ऑस्कर फर्नांडिस.
मुख्यमंत्री पंतप्रधानांना फोन केला, प्रणव मुखर्जी अर्थमंत्री होते त्यांना फोन केला.
सांगितलं आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी 12पर्यंत ते झालं पाहिजे. ते जाऊ द्या, काय व्हायचं ते सगळे इतिहासात आले, येईल ते येईल. माझं म्हणणं आहे, या गोष्टी करण्याच्या ऐवजी तुम्ही निवडणुका आल्या की असं वातावरण निर्माण करायचं की ते प्रश्न लोकांनी बाजूला ठेवावेत आणि नदीची भिडावं. तर ही गोष्ट लागल्यामुळे या दोन गोष्टी महत्वाच्या आणि बाकीच्या म्हणता ह्या गोष्टी आहेत, अनुषंगाने येणाऱ्या गोष्टी आहेत. आता प्रश्न आला, उपोषणाचा मार्गच का काढला, का काढला? मला सांगा, ज्यावेळेला बाकीचे लोक धावतायत, तरुण मुलांचे बेकारी असलं, निवडणुकीमध्ये काम मिळालं, जरा हे करायचं, डांगणी करायचं, जरा जमलं, कारण सगळेच तशी करतात असं नाही, ते जाऊ द्या. पण मला वाटलं की लोकांची, तरुण मुलांची, सर्वांची फसवणूक चालली आहे, शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे, तरुणांची फसवणूक, तात्पुरते म्हणजे खुळखुळा वाजेल, पुढं काय, पुढं काय? एक पक्ष एक नेता, यांच्या जाहीरनाम्यात आहे एक पक्ष. तुम्हाला हे मान्य आहे? जरा बोला ना. नसेल तर मग ते सारखं म्हणतात आम्हाला ते करायचंय, म्हणून ते काय म्हणतात, लोकसभेमध्ये मी येणार नाही, हजेरी लावणार नाही, तुम्ही काही बडबडा, इतकंच नव्हे तर माझ्याकडे तर तुमचा आवाज बंद करेन. आणि आज काय चाललंय लोकसभेत? सकाळी 11 वाजता जमतात आणि थोड्या वेळाने जाहीर करतात की आज बरखास्त.
अडाणीचं नाव घ्यायचं नाही.
अडाणीचं नाव घ्यायचं नाही. अडाणीच्या बद्दलची चर्चा मी जो प्रश्न उपस्थित केला, स्वतःची अटक टाळण्यासाठी, त्यांची आर्थिक जगतात गेलेली पत सावरण्यासाठी त्यांची जी धडपड झाली आहे, विलक्षण धडपड. अरे कोण बोलतोय पाठीमागे?
बोलू नका रे, त्यांची लिंक लागली.
लोकसभेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही. आणि उद्या त्याचा परिणाम काय झालाय? अमेरिकेमध्ये नवा अध्यक्ष येतोय, त्यांनी जाहीर केलं की इथून पुढे भारतीय माल जो तिकडे जाईल त्याच्यावरची जकात वाढवली जाईल. इकडचे सगळे भांडवलदार हादरले, त्यांच्या शेअरची किंमत ढासळली आहे. कोण बोलतोय तिकडे? अरे जरा थोडं जरा प्लीज जरा, जरा,
बोला.
बाबा, आपण बोला.
नाही, असू द्या. नाही, मला ते काय थोडा डिस्टर्बन्स होतं जरा हे वाटतं. पुढे याची घाई करू नका, ऐका ना, ऐकायचं काम करा. इथे तर पुढे चाललं पाहिजे असं काय, तर जाऊ द्या. आता पंतप्रधानांनी तुम्हाला मला विचारायचं आहे, माझी शंका अदानीबद्दल आहे आणि लोकशाहीतला मतदार म्हणून शंका व्यक्त करणं हा माझा हक्क आहे, तो मी विचार राहणार नाही. तुम्ही माझा आवाज होता का माझ्या तुम्ही उत्तर देणार नाही. लोकसभेमध्ये त्या प्रश्नावर चर्चा, अदानी प्रश्नावर चर्चा बंद का बाबा? असं हा काय प्रकार आहे? अदानीचा तुमचा काय संबंध आहे कळला पाहिजे. अदानीने मुंबई काबीज करायची, अदानीने सगळी दुनिया काबीज करायची आहे. त्यांच्या शेअरचे भाव ढासळले सगळे, चर्चा नाही. आज सकाळपासून समोर माणसं भेटायला येत आहेत, पण ती माणसं अदानी प्रकरण या प्रकरणावर एक शब्द बोलले नाहीत. या प्रश्नावर ते एक शब्द बोलले नाहीत. त्यांनी तो प्रश्न आमच्या कॉलेजमधली मुलं असं करतात, 12 पैकी 8 प्रश्न सोडवायचे, त्यातल्या 8 प्रश्नांना उत्तर दिली आणि 4 प्रश्न ऑप्शनमध्ये टाकून दिले. त्यांनी हा प्रश्न ऑप्शनमध्ये टाकला. निवडणुकीच्या याबद्दल अजित पवारांनी भरपूर उत्तर दिलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या मतदारसंघात आमच्या दिलाय निर्णय, पण हा प्रश्न मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण प्रयत्न करून यातला फॉल्ट, या ठिकाणी अनेक मंडळी आलेली आहेत, अनेक मंडळी आले आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, म्हणजे वकील साहेब आहेत. मी त्यांना सांगेन आपलं हे काम आहे की सिद्ध करून दाखवणं. विरोधी पक्षांची जबाबदारी आहे, नुसता आरोप नका करू. राज्यावर की पाठिंबा असं ते जे म्हणतात त्यांना वाव मिळतो. आपण ते काम करूया, ते काम करूया. दुसरं, जी भारतीय संविधान आहे या संविधानातील जी उद्दिष्ट आहेत, काय सांगितलं ऋतुराज फुलेंनी? त्यांनी सत्यमेव जयते सांगितलं, प्रार्थनाही सांगितली. ती प्रार्थना तर कोणी म्हणत नाही, परंतु घटनेतली मूल्य जे म्हणतात ते म्हणतात आम्हाला घटना मान्य नाही, आम्हाला घटना मान्य नाहीये. अरे माझं म्हणणं आहे, मला थोडक्यात बोलावं लागणार आहे आणि मी जरा लांबत आहे, मला हे मान्य नाही, मी त्यांची क्षमा मागतो, पण जरा खुलासा व्हावा म्हणून मी तुला सांगतो. तेव्हा हे जे महाराष्ट्रात झालेले 100 जे प्रकरण आहे ते प्रकरण पैशात वाजलेला खुळखुळा, हे अदानी प्रकरण नंतर हे निवडणुकीमध्ये जे चालतंय गडबड, या गडबडीबद्दल झाले उपस्थित झालेले प्रश्न आणि बाकीचे सुद्धा हे बचंगे तो कटंगे वगैरे जे काही सगळे आहे, असे अनेक प्रश्न ओळीने आलेले आहेत. मी उद्धवजी, तुमचा माझा जास्त परिचय नाही, आयुष्य आता 94-95 चाललंय, परंतु मला माझ्या आयुष्यात अनेक चळवळींच्या मध्ये मी भाग घेतला, पण आज मला जो अनुभव येतोय, काल 2 दिवस जो अनुभव येतोय, हा अनुभव आयुष्यात आला नाही. इतक्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत. मी एक सामान्य माणूस आहे, अगदी सामान्य माणूस आहे, पण आज क्लिक झाल्यावर ज्याला म्हणतात जसं व्हावं झालं. तुम्ही असा आग्रह केलेला आहे, आता यांचं काय सांगू मी, एके वेळा मला शिवाय बसलेले आहेत.
एकेकाळी मी शिव्या घातल्या म्हणे यांना. आज अग्रलेख लिहिला आहे.
तेव्हा जरा
आज परत पेड केली ना जबरदस्त आग्रह.
वातावरण केली, आज बाबतीत जोरात आहे, ते सगळं आहे. माझं म्हणणं आहे चांगलं झालं, खेळीमेळी व्हावं, खेळीमेळी व्हावं, आपले मतभेद आहेत ठीक आहे, पण खेळीमेळी व्हावं. परंतु कुठल्याही स्वरूपात भारत मातेला दगा लागू द्यायचा काय? अरे आवाज कमी काय तिकडे काय? भारत माता की, भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब, हम सब. उद्धवजी, शेवटी एवढंच तुम्हाला सांगतो, या सगळ्या वातावरणात हिंदुत्वाबद्दलच्या चर्चेमध्ये तुम्ही जे स्पष्टपणे सांगितलं मला फार आवडलं की तुमची हिंदुत्वाची व्याख्या आणि आमची व्याख्या वेगळी आहे. थोडासा रिस्क आहे असं बोलण्यामध्ये.
शेंडी जानवेचं नाही म्हणलं. शेंडी जानवेचं नाही. शेंडी जानवेचं आमचं हिंदुत्व.
अरे ते आता एवढं बोलल्यानंतर पुढचं येतं ना सगळं. तुला शेंडी जाणं सारखं दिसतो, तो सदाशिव भेटत राहतो त्यामध्ये. बरं असं चालेल. तर हेच सांगितलं पाहिजे. दुसरं असं आहे की तुम्ही राजकारण करतात, आघाडी करता, सगळं करतात, परंतु माझं म्हणणं आहे माझ्यासारखा मनुष्य थोडंसं अलिप्त आहे, परंतु मी व्यापक जनतेबरोबर आहे. माझा तो दावा आहे, ज्या जनतेला आवाज नाही त्या जनतेबरोबर मी आहे.
थांबा म्हणलं.
हा थांबतो, देतो देतो, अरे जरा थांबा जरा.
नाही, तसं नाही.
अरे हो, मला कळतंय ना जरा, माझं लक्ष आहे ना. जर त्यांना थोडंसं उशीर झाला तर ते रागवणार, तुम्ही का गडबड करताय?
आमचं नाही म्हणणं, तुमचे डॉक्टर सांगताय, आमचं नाही म्हणणं.
अरे असं असं नाही, असू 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 ठीक आहे, ठीक आहे, मी थांबतो जरा.
तुमच्या प्रकृतीच्या काळजीने बोलतायत.
तर माझं म्हणणं आहे की हे प्रश्न मांडलेले आहेत.
जरा सभेने ज्योतिराव फुल्यांच्या गाण्याच्या दोन ओळी माझ्याबरोबर म्हणाव्या आहेत. सत्य सर्वांचे आदि घर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
जगा माझी सुख सारे,
जगा माझी सुख सारे,
खास सत्याची ती पोरे,
खास सत्याची ती पोरे.
सत्य सर्वांचे आदि घर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य सुखाला आधार,
सत्य सुखाला आधार,
बाकी सर्व अंधकार,
बाकी सर्व अंधकार,
आहे सत्याचा बाजोर,
आहे सत्याचा बाजोर,
काळी भंडाचा तो नीर,
काळी बंधाचा तो नीर.
सत्य सर्वांचे आदि घर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य आहे ज्याचे मूळ,
सत्य आहे ज्याचे मूळ,
करी दुर्तांची बाराळ,
करी दूतांची बाराळ,
बळ सत्याचे पाहुणे,
बळ सत्याचे पाहुणे,
बहुरूपी जळे मनी,
बहुरूपी जळे मनी.
सत्य सर्वांचे आदि घर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
खरे सुख नटा नोहे,
खरे सुख नटा नोहे,
सत्य ईशा वर्जूपाहे,
सत्य ईशा वटूप आहे.
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
व्यर्थ दंभा पेटू नका,
व्यर्थ दंभा पेटू नका.
सत्य सर्वांचे आदि घर,
सत्य सर्वांचे आदि घर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
बाबा.
माता की वंदे मातरम, वंदे मातरम. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
बंद बंद, धन्यवाद.
नाही नाही, उद्धव. नाही नाही, उद्धव साहेब.
हे काय?
माईक आहे मीडियाचा.
माझ्या अंगावर पडलं.
मी तसं पाहिलं तर माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या ठिकाणी आलेले आहे. पहिल्या कधी आलो तो आता लक्षात नाही, पण आजची भेट ही आयुष्यभर लक्षात राहील. आणि आपल्याला तर मी प्रथम भेटतोय. आपले आशीर्वाद घेण्याचं कित्येक दिवस मनात होतं, तसं मी विश्वमर्जींना बोललो पण होतं की मला यायचंय, बाबांचे आशीर्वाद घ्यायचे. आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्यात आपण सुरुवातीला जे बोललात की तुम्ही, आता हे तुमचे शब्द आहेत म्हणून मी वापरतो, म्हातारपण स्वीकारायला तयार नाही. आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला. माझं मत आहे प्रेरणा कधीच म्हातारी होऊ शकत नाही. मी येताना एक सरकारी ताफा गेला, त्याच्यात जयंतराव तुमचे पूर्वाश्रमीचे नेते होते. महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय. थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे. जिंकले ते विचार करतायत त्यांना धक्का आहे, आपण जिंकलो कसा, आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला, आम्ही हरलो कसा. याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण वधून घेतलं की सत्यमेव जयते, आता सत्तामेव जयते सुरू झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत. ठीक आहे, आत्ताची सुरुवात आहे. या एवढ्याशा आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वणवा पेटवायला एक ठिणगी फक्त कारणीभूत असते, ती ठिणगी आज पडलेली आहे. पैशाचा अमाप वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं. आमच्यापैकी काहींनी म्हणजे सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितलाच विनोद तावडेंचा, योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला. थोडक्यात काय केलं या सरकारने, योजनांचा अनेस्थेशिया देऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं. महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही आहेत, अनेक मुद्दे आहेत. त्यातला EVM हा एक महत्वाचा मुद्दा आहेच. आणि म्हणून मी मगाचा जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हरल्यासारखे येतात आणि हरलेले सुद्धा जिंकल्यासारखे इथे येत आहेत, याला एक कारण नक्कीच EVM आहे. एक साधा प्रश्न माझा असा आहे, जयंतराव, आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे. आपण RTIच्या माध्यमातून इतर कोणतीही माहिती मागवू शकतो, पण बाबा आज आपला जो तुम्ही आठवण करून दिली, अगदी सुरुवातीला एक दोन वेळा मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती. लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जातंय हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय.
मग कोणीतरी म्हणेल की तिकडे तुम्हाला ती रिसीट दिसत नाही का? रिसीट दिसते, बरोबर आहे. मग ती रिसीट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्हीव्हीपॅटवरची, ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजली का नाही जात? मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा त्या ज्या काय रिसीट येतात त्या सुद्धा तुम्ही मोजा ना. कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवताय, पण आतमध्ये रजिस्टर कसं होतंय हे काही कळत नाही, ते कळायला मला मार्ग नाही. आणि त्या यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी एक अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितले, परकला प्रभाकर, की त्यांनी सांगितले की जी काही 76 लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली, सरासरी काढली, कारण ते मोठे गणितज्ञ आहेत, एवढ्या 76 लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रावर किमान 1000 लोकांची रांग पाहिजे. मला कल्पना नाही आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये 1000 लोकांची रांग बघितली, कुठेही तसा फोटो आला नाही, काही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी 500पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही? सगळ्यांची चेहरे हे असे विस्मयकारक काय आहेत? एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागतंय? राजभवनवरती जायला पाहिजे. आम्ही तर गेलो होतो, आमचं तर काय, आम्ही 25-30 वर्ष एकमेकाच्या विरोधातच लढलेली माणसं होतो. पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती. आज कोणीही दावा केलेला नाही, विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे, तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेलेली नाही? ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाहीये. आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात? अमावस्येचा मुहूर्त का घेतात? अजूनही दावा का केला जात नाही? हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे यांची थोडक्यामध्ये यातनं मानसिकता कळते की यांना सरकार येईल याचं असं कधी वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय. असो, मला असं वाटतं आज मी मुद्दामून आलो आपले आशीर्वाद घ्यायला, कारण कोणीतरी आम्हाला एक वडीलधारं पाहिजे की तू करतोयस ते बरोबर करतोयस, तू करतोयस ते चुकीचं करतोयस, ते सांगणार कोणतरी पाहिजे आणि ते काम आपण केलेलं आहे. फक्त आता एक विनंती माझी आहे, मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मक्लेश करून घेऊ नका. हा आत्मक्लेश आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही, हा आत्मक्लेश आपल्या देशाचा आहे. आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं, त्यांना हे सगळं पटत नाही, एवढ्या वर्षांचा सगळा त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलेलं नाही. असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार आहोत की नाही, तर नुसता त्यांना भेटायचं, आपण इकडे संविधान वाचवलंच पाहिजे, भारत माता की जय, वंदे मातरम आणि हम सब एक है. नाही, हम सब एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे, संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे. नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील ठीक आहे, केलं आंदोलन, पुढे काय. तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे. आणि माझं तर मत आहे जयंतराव, आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर हे आंदोलन नेलं पाहिजे, पूर्ण राज्यभर. बघू ना किती लोकांना ज्यांना ज्यांना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे, बरोबर दिलेलं आहे, ते येणार नाहीत. पण ज्यांना वाटते की नाही काहीतरी गडबड झाले, ते आपल्यासोबत येतील. आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठं एक जन आंदोलन निर्माण होईल, त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते, हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे. आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असा काही लेचापेचा नाहीये, लेचापेचा नाहीये, तो शूरांचा, वीरांचा, साधू संतांचा, सगळ्यांचा आहे. आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला, आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे. आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काही करायचं ते आम्ही करूच. पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकारी आता जयंतराव इथे आलेलेच आहेत, ते सुद्धा आणि अगदी काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना परत धन्यवाद देतो. आणि बाबा, माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुरे, बाकीचं आंदोलन आम्ही नेतो पुढे. तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका. मी मनापासून विनंती करतोय आणि मला असं वाटतं विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय, आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं अशी मी हे काही ठरवून आलेलो नाही, हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय. माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला इथं आवर्जून सांगितलं पाहिजे, थोडी आधी म्हणून सांगितलं मी, पण आता आणखी माणसं इथं आली, त्यांना हे कळालं पाहिजे की एका संवेदनशील व्यक्तीची विनंती बाबा नक्की मान्य करतील आणि 28 ते 30 हे आमचा उपोषणाचा काळ होता.
व्हिडिओ देत नाही तो.
बाबा, मी आणि 30 तारखेच्या संध्याकाळ झाली आहे, 4 नंतर संध्याकाळ आपण समजतो. तर त्यात नाही ते बोलतील, तर त्यांना देतो. तर आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे बाबांना भेटायला इतके आतुर होते की त्यांचं विमान 3 नंतर त्यांना येणार होतं, पण ते म्हणले की नाही, उपोषण लवकर सोडलं पाहिजे, म्हणून ते आज बाय रोड आले. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सकाळी येऊन गेले आणि आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आले, त्यांनी दोन शब्द बोलावे अशी विनंती.
नाही, उद्धवजी बोलले त्यातच आमच्या वतीनं सगळ्यांच्या बोललेत. मी वेगळं भाषण करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आपण सगळ्यांनी विनंती केली आहे की त्यांनी उपोषण आता सोडावं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी असेच आंदोलन महाराष्ट्रभर होतील असा मला विश्वास आहे.
उपोषण सोडतायत काय?
बाहेर घ्यायचं आहे का बाईटला? ते बोललेले आहे.
तिकडे जाऊ नका, ते आता निघणार आहे.
बाईटला ट्राय करायला नको.
मर्दा भीमासारखं लढायचं मर्दा शिवा संभासारखं, पण शिकायचं मर्दा भीमासारखं, जगायचं मर्दा वाघासारखं, सिंहासारखं लढायचं, शिकायचं.
पियुषा.